एक भारतीय जनता पार्टीचे नेते, मुंबईचे पालकमंत्री यांचं अनेक ठिकाणी महानगरपालिकेनं अनेक अवैध बांधकाम, त्याची विक्री चालू आहे. चला, मागे घेतो मी. मागे मागे घेतो, मागे घेतो. आणि भारतीय जनता पार्टी उघड्या डोळ्याने सगळं बघतंय. हा माझा सभापती महोदय विषय आहे.
माननीय सभापती महोदय, आपला आता जे काही विषय चालला आहे, हे आपण सर्वांनी सांगितलं की आपण एक बात दोन तीन वेळा सांगत लोकांना मनामध्ये असं की सत्य असेल. आता आपण जे काही इथे चर्चा करत आहे, युट्यूबवर जात आहे. आपण माननीय विरोधी पक्ष नेता अंबासाहेब दानवेने माझं नाव घेतला, नंतर एक एक मिनिट, एक मिनिट, मला बोलू द्या. नंतर ते त्याने घेतला की ते नाम घ्यायचं नाही, आपण नाम काढायला सांगितलं. पण त्यापूर्वी ते युट्यूबवर सर्व ठिकाणी पसरला मंगल प्रभात लोढा. आणि नंतर पण आपण सांगितलं की एक पालकमंत्री, भाजपाचे नेता, तर ते माझ्यावर इंगित होता. माननीय सभापती महोदय, मी 10 वर्षापासून माझ्या ते परिवाराच्या बिझनेस आहे त्यामध्ये नाही आहे. एक, दोन, माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असा नाही आहे. माझा मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे. तीन, कोणी लीगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगलं आहे की काही काम न करता आपण आरामात राहतात ते चांगलं आहे? चार, एकही एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे, ते त्याने यूज केला की ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो. माझी रिक्वेस्ट आहे. एक मिनिट, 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 एक मिनिट. मी माननीय, एक मिनिट, असा ते मॅडम, माननीय सभापती महोदय, ते पुष्कळ वेळा झाला. कोणी उभार माझ्या परिवाराचा बिझनेस ते गुन्हा आहे का त्या? मी 30 वर्षापासून हा विधानसभाचा सदस्य आहे. 30 वर्ष झाले, मी कधी माझ्या पदाचा दुरुपयोग केला नाही. माननीय सभापती महोदय, काही परिवारामध्ये बिझनेस करायचा नाही कोणाने, घरी बसायचे, नोकरी करायची नाही, बिझनेस करायचे नाही, करायला गेले ते सफल झाले तर त्यामध्ये काय आक्षेप घ्यायचा? एकही मी परत सांगतो, मी माननीय अंबादास दानवे साहेबांचा व्यक्तिगत पण अतिशय सन्मान करतो, पण आज त्याने सांगितलं आहे, मी त्याने निवेदन करतो, एकही ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो ते त्याने प्लीज ते पुरावा सहित ते सबमिट करा. इथं मी त्यांना सांगू शकत नाही की माझ्या डिसिजन घ्या, त्यांचा ते मोठे माणूस आहे. पण यानंतर बिना साक्षीनिसा करा कोणावर आरोप करू नये, त्यांचे परिवार अननेसेसरी आक्षेप घेऊ नये, अशी माने आपल्या मार्फत त्याने विनंती आहे. तुम्ही सांगा कधी मॅडम हा पुरावा देता, मी तुमच्याकडे येतो. माननीय सभापती थांबला पाहिजे. हे काय चाललंय?
त्यांच्या परिवारचा मुलगा व्यवसाय करता, नोकरी करता, त्याचा राजकारण माझ्या बिझनेस आहेत का? आणि मी सांगतो ना, तुम्ही माननीय दानवे साहेब, मी आपला सन्मान करतो. असा दानवे साहेब असा नको, असा नको.
बोलू दे, बोलू दे.
आम्ही पण सार्वजनिक जीवनामध्ये आहे. हा गुन्हा आहे का सार्वजनिक जीवनामध्ये राहायचा? पण तुम्ही पुरावा द्या ना. तुम्ही डेट सांगा, मी येतो. तुम्ही डेट सांगा, कधी पुरावा घेणार येणार आहे. मी तुमच्या दानवे साहेब, आपण डेट सांगा तुमची सोयीनुसार. मी माननीय सभापती महोदयकडे त्यावेळी येतो. ते आपले आपले बरोबर मुंबईचे तीन आमदार बसले, त्याने विचारा काय हे एक एक इंच इलिगल काम कुठे चाललं आहे का?
काय आता दरेकर? काय भाऊंना बोलू दे ना. दरेकर, भाऊ भाऊनी हात वर केला, त्यांना बोलू दे, विषय संपला. भाऊ बोलत त्यांना.
अरे सभापती महोदया, मी अत्यंत पारदर्शिताने काम करतो. माझे मंत्रिपदामध्ये एक रुपयाचे कोणी माझ्यावर आक्षेप करू शकत नाही. माझी विधानसभेत एक आक्षेप करू माननीय सभापती महोदय, ते थांबला पाहिजे.
ठीक आहे लोढा साहेब.
कोणी कोणी सांगतील नाही, ते युट्यूबवर जाता नंतर काढण्याचा उपयोग काय? ते युट्यूबवर गेल्या सर्व ठिकाणी.